नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
ओम गणेश मंडळाच्या वतीने हरिपूर कृष्णा वारणा संगम पात्रात होड्यांच्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. हरिपूरचे नेते अरविंद भाऊ तांबेकर यांच्या हस्ते होडीचे पूजन करून स्पर्धेस सुरुवात झाली. यामध्ये 9 संघांनी सहभाग घेतला होता. नवीन पूल ते वारणा संगम आणि सांगलीकडील नदीपात्र वळण असा स्पर्धेचा मार्ग होता. अत्यंत चुरशीने उत्कंठपूर्ण वातावरणात स्पर्धा पार पडल्या. सांगलीवाडीच्या तरुण मराठा बोट क्लबने पहिल्या फेरीपासून अंतर टाकत अपेक्षेप्रमाणे प्रथम क्रमांक पटकावला, तर सप्तर्षी बोट क्लब कवठे बिरान संघाने द्वितीय क्रमांक आणि रॉयल कृष्णा बोट क्लब सांगलीवाडी संघाने तृतीय क्रमांक पटकावला. विजेत्या संघांना अनुक्रमे 11,000, 7,007, 5,005 व मानाची ढाल देऊन सन्मानित करण्यात आले. ही स्पर्धा बघण्यासाठी संगम घाट नवीन पुलावर होडीप्रेमी जनतेने मोठी गर्दी केली होती. यावेळी अरविंद भाऊ तांबेकर, युवराज भाऊ बोंद्रे, महेश बोंद्रे, दिग्विजय बोंद्रे, विकास बोंद्रे, बापूनाना बोंद्रे, निशिकांत बोंद्रे, उमाकांत बोंद्रे, अभिनव तांबेकर, प्रसाद शिंदे, कुमार बोंद्रे आदींसह ओम गणेश मंडळाचे सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ढाल व निशाण रमेश बोंद्रे साहेब यांच्याकडून पहिले तीन क्रमांक विजयी सोडून बाकी सर्व सहभाग घेणार आगमन होत आहे. आपलं स्वागत. वैभवजी आपल्याकडून या स्पर्धेला
ओके.
अतिशय चुरशीने दुकानदार पडलेला असून सुद्धा त्यांनी
ओके.
2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट.
ड्रोन मध्ये येते बघा, आता
हा, व्यवस्थित बघा.
आज हरिपूरमध्ये ओम गणेश मंडळाच्या वतीनं कृष्णा वारणा संगमावर होड्यांच्या स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलं. या स्पर्धेमध्ये 9 होड्यांनी यामध्ये भाग घेतला आणि अतिशय चुरशीनं आणि अतिशय उत्कंठापूर्ण अशा वातावरणामध्ये या स्पर्धा अतिशय शांततेनं पार पडल्या. या स्पर्धेस पाहण्यासाठी या भागातील आसपासच्या गावातील लोकांनी मोठी गर्दी या ठिकाणी केली होती आणि अतिशय उत्साहवर्धक वातावरणामध्ये या या ठिकाणी स्पर्धा पार पडल्या.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.